नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रधानमंत्री नॅशनल अप्रेंटिसशिप मेळा जाहीर करण्यात आलेला आहे. तर यानुसार पाचवी ते बारावीपर्यंत skill training certificate holders, I T I डिप्लोमाधारक आणि ग्रॅज्युएट ऑनसॉट ऑनस्पॉट इंटरव्ह्यू देऊन स्वतःची जी अप्रेंटिस ट्रेनिंगचा ऑफर आहे ती घेऊ शकतात. याच्यामध्ये पाहू शकता दोनशे प्लस वेगवेगळ्या जागांवर मेळा आहे. याच्यामध्ये छत्तीस प्लस सेक्टर्स आहेत, पाचशे प्लस ट्रेड्स असणार आहेत आणि शं एक हजार प्लस कंपन्या याच्यामध्ये भाग घेणार आहेत या मेळाव्यामध्ये. यानुसार विस विस्तारित माहिती पाहू शकता. पाचवी ते बारावी उत्तीर्ण कौशल्य प्रमाणपत्रधारक, I T I डिप्लोमाधारक आणि पदवीधर पी एम नाम दोन हजार चोवीससाठी अर्ज करू शकतात. ऑन the spot मुलाखत असणार आहे. मूल्यांकन आणि शिकाऊ प्रशिक्षण ऑफर, त्याचबरोबर नियुक्त पर्यायी ट्रेड देण्यात येतील. याच्यामध्ये एक हजार प्लस प्रधानमंत्री नॅम दोन हजार चोवीसमध्ये कंपन्या स सहभागी होणार आहेत आणि पी एम नाम रोजगार मेळा अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आयो आयोजित करलं केलं जाणार आहे. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठीची जी लिंक देण्यात आलेली आहे, ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने लिंक करू शक जो रजिस्ट्रेशन आहे ते केलं जाऊ शकतं. इथे पाहू शकता जी लिंक देण्यात आलेली आहे, यानुसार इथे प्रधानमंत्री नॅशनल अप्रेंटिसशिप मेळा यासाठी अप्लाय केलं जाऊ शकतं. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कॅन्डिडेट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे न्यू युजर सिलेक्शन करायचं आहे. त्याच्यानंतर रजिस्टर ॲट कॅन्डिडेटची जी महत्त्वाची माहिती आहे या पद्धतीने जे पॅम म्हणजे सेंटर आहे, नॅम सेंटर, मेळावा सेंटर, ते सिलेक्ट करायचं आहे. इलेक्ट इयर सिलेक्ट केल्यानंतर ते तुम्हाला म मंथ सिलेक्ट करायचं आहे, मार्च आणि एप्रिल. त्याचबरोबर स्टेट जे आहे, स्टेट सिलेक्शन केल्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्शन सिलेक्शन करायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव. त्याच्यानंतर सेंटरचं नाव इथे ते आपो ॲटोमॅटिकली येईल. तुमचा जो सेंटर असेल जवळचं सेंटर, त्या सेंटरचं नाव इथे दाखवलं जाईल. तर सेंटर सिलेक्शन करायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन आहे, नाव आणि मोबाईल मेल I D टाकून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने ही जी प्रधानमंत्री नॅशनल अप्रेंटिसशिप मेळा जो अकरा मार्च दोन हजार चोवीस होणार रोजी होणार आहे, यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून सहभागी होऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या दोनशे प्लस स्टेटसाठी तुम्ही वेग जॉबसाठीची जी आहे ते अप्लाय केले जाऊ शकता. याच्यामध्ये ती महत्त्वाची माहिती ह्या अधिकृत वेबसाईटवर देण्यात आलेली आहे, यासाठी असणार आहे, यासाठी अप्लाय केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.